आज होळीच्या सर्व पुणेकरांना शुभेच्छा देतो आज वाईट वृत्तीचा आज नाश करणार आहेत हिंदू संस्कृतीमध्ये आणि आज महत्त्वाचा दिवस मानला जातो आज आदरणीय शरद पवार साहेबांची आज, आज, आज आम्ही बैठक घेतली त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांच्याकडून सल्ला घेतला ज्यांनी देशामध्ये एक मोठं काम उभं केलं ज्यांना अनेक क्षेत्रामध्ये माहिती असणारं मग शेतीपासून तर आय टी क्षेत्रापर्यंत ज्यांनी या देशामध्ये दे मोठं काम केलं अनेक तरुणांच्या हाताला रोजगार दिला शेतकऱ्यांना न्याय दिला आणि म्हणून त्यांच्या त्यांना भेटणं आणि त्यांचं मार्गदर्शक घेणं हे महत्त्वाचा भाग आहे आज आम्ही मोहनदादा असतील आमचे प्रशांतदादा असतील सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलो त्यांनी साधक बाधक चर्चा झाली आणि नियोजन कसं करावं हे प्रशांतदादाशी मोहनदादांशी बोललेत ते नियोजन भेट सभा कशा घेतल्या पाहिजे निवडणुकीच्या कशा पद्धतीने आपण घडण्याची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सविस्तर आमचं निवेदन आणि आमचं सर्व माझ्या जाईल सर्वांना एक सगळं निवडणूक प्रक्रियेचं सगळं पाहिलो आहे तुमच्याकडे कोण बघा आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जय बजरंग बलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान एक गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असं आहे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पैलवान क्षेत्र आहे आपण परंपरा आपल्या ह्या मातीची परंपरा आहे प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा शहराचं रक्षण करायचा कुटुंबाचं रक्षण करायचं म्हणून पैलवान हा सगळ्यांचा असतो आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये मुरली मॉलांनी किती पायलवानला अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखलेंला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर फिल्टर लोकांना दूध पाजलं त्यांनी गरी गरी आमच्या गरीब पायलांना कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असे ते समाजाचं रक्षण करणार आहे कुठल्या एका पक्षाला बांधील नाही आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात आणि त्यांच्याकडे पैलवान असले तर आमच्याकडे वस्ताद आहेत ना इकडे उभे सगळे आम्ही वस्तदांबरोबर आहे आणि पैलवान हे आमचे आहेत कारण शेवटी गोरगरीब घरातला पैलवान आहे आणि गोरगरीब घरातला पैलवान असेल तो कधी कोणाच्या ना बांधील नाही त्याच्या आईवडिलांनी जे दूध पाजले त्यांनी कष्टाने पाजले घामाने पाजले आणि हे मोहळांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही आणि मोहळांनी दूध पाजलं जे बिल्डर लोकांना ते ते त्यांना मदत करू शकतात पायलवन लोक त्यांना मदत कधीच करू शकणार नाही